सकाळ धरून एवढीच हवा आहे, लाईट पण गेली जात राव. आणि नाही नेमकं ना ज्या अंगावर काटत धरतात राव ही. हो. पडायचं पाईप आणल्यामुळं आहे ना मागं चांगलं क्लिनिंग राहते, फक्त एक साईडला वाडा लागतं असं, नाही अदरवाईज अख्खं पांग व्हायचं राव ही.
झालंय.
लाकड घेऊन येईल दादा आणि अशी गाडी ठेवलीत आम्हाला हे जवळपास एक महिनाभर जाईनी. बिको तुमची खान कुठं आहे? गायब झाली सगळी ती. त्यावेळी स्टिंग बिंग पिली बरं का, चार दोन ऐंशी रुपये खर्च केला, पण कष्ट लय भरपूर झाले मग. <laughs> दुसऱ्या दिवशी नाही गायब झाली सगळी.
पेढा असले दोन असले एक पेंड्या नाही नाही.
कसल्या? शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
हा पेढा नाही पाहिजे असले असले बरोबर.
कुठं आहात आज? काय काय विषय आज?
काय नाही.
काय विषय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक बारा वाजल्यात. जस्ट मी आता आलो, आणला आहे ना पाणी पाजून आहे ना मका टाकून दिली गोड्याला, मका टाकली उरलेली आणि आणला कडबा टाकला दोघांना, आपल्या मुन्नाला खुन्नसला. गोड्याचं पाईप आणल्यामुळं आहे ना मागं चांगलं क्लिनिंग राहते, फक्त एक साईडला वाडा लागतं असं, नाही अदरवाईज अख्खं पांग व्हायचं राव ही. आणि याला सवय पण लागेल, चांगला सेप पण येईन जरा पोटाला याच्या. नाही एका जागी ढेपाळलं होतं खाऊन खाऊन नुसतं. आज लय वार आहे वाईट, चांगलं वार पण येते आणि आग आबळ पण क्लीन आहे एकदम. आज नाही पाऊस पडायचा तसं बरं का. तिथं जरा मिसळ खाल्ली जोगेश्वरीला, भारी होती मिसळ.
हम्म.
तर त्याच्यात मीच दोघं
आपल्याला बेसी कुठे भेटेल? बेसी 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 मुंग्यांची पावडर नाही
काय काय बी एस सी म्हणजे बी एस सी ह्याच्या काय भेटन ना गावात.
त्या शिंदे का?
हम्म शिंदे काय भेटन. आता आहे ना दोन वाजल्यात, गोटे झालो आत्ता. गोड्याला तर पायी काढलंच नाही, लय केस काढतात राहायची. सकाळी आणला काडवा टाकून गेलो होतो, खाल्ला बिल्ला सगळ्यांनी खाल्लं, यांनी मका खाल्ली. ते आता टब मागं टाकून दिले सगळे. आता हे दावून जाडायची आणि थोडं इथलं सांडल्याला जाडून घ्यायचं. ओके, असं रोटिंग ठेवलं ना चांगली जागा होती, तब्येती पण चांगल्या होती यांच्या. तरी पाणी पित ना तेवढी माहिती का, पाणी प्यायला पाहिजे चांगलं. कारण का पावसात दिवस आहे ना, पेत पण नाही असे.
तिला आता कुठलं?
हवा आहे राव आज सकाळ धरून एवढीच हवा आहे, लाईट पण गेली जात राव. आणि नाही नेमकं ना ज्या अंगावर काटत धरतात राव ही. हो. दोघं अंगावर काटा धरतात, याला ना पण याला लय थंडी वाजते जास्त, याला काटत होता अंगावर.
अय त्या घे ना याला, त्याला घ्या चल.
Two thousand years later.
आहे ना लाकडं जाळाच्यात ना, ती बारकी लाकडं या कंपनीतून आणली होती आपण. ते पाहुण्यांची जागा वाढ दिलेली यांनी. स्क्रॅपचं घ्यायचं आहे मटेरियल. लाकडं घेऊन येईल दादा. आणि अशी गाडी ठेवलीत आम्हाला हे जवळपास एक महिनाभर जाईनी. हे लागत नाही, असंच न्यायला लागणार आता. हो कंपनीतून न्यायला आम्ही. इथे आहे ना लाकडातच करते, पॅलेट बॉक्स बनते असले म्हणजे ते स्क्रॅप आहे.
अजून पुढे घ्यायचं का रे?
नाही नाही पुढं नाही, बरोबर आहे आता.
शीट पुढे घेतल्या मग पुढे येईन जरा.
नाही नाही किती शेवटी ना. बिकवा सेठ, बिकवा का पे बिकवाले लेट आला रे. याला आहे ना आम्ही मका टाकून दिली तिघांना पाणी पाजून, तर दूर करा लागन. जर लाकडाला आणले आम्ही यावेळेस, मग महिनाभर स्टॉक आणला बिकवा. बिकवा तुमची खान कुठं आहे? गायब झाली सगळी ती. त्यावेळी स्टिंग बिंग पिली बरं का, चार दोन ऐंशी रुपये खर्च केला, पण कष्ट लय भरपूर झाले मग. दुसऱ्या दिवशी गायब झाली सगळी. आता जवळपास ना सात वाजल्यात, सगळं उरकलं आता गोट्यातलं. आज काय काम पण नव्हतं लई, झाडून पुसून पण लई लवकर झालं, कारण गोट्यात पाय बांधल्यात ना ते जास्त काम करायचं. त्याला बांधल्यामुळे ना गाणंच कमी झाली तर सगळी, नाही ते शेण पांगवायचंच नुसतं. आणि मका टाकून दिली. हे वासरू आहे ना आपल्या आंबवण अजिबात नाही खात राव, पण मका चांगली जोरात खातो. सगळ्यांच्या आधी मका खाल्लेली खुनसनी, बाकी यांना वेळ लागतो लय खायला. आणि जाळ लावलाय आता आहे ना, दूर कंटिन्यू ठेवायचा राव इथं. जाळ मासे आणि मच्छर आहे ना भरपूर होत्यात. ह्या गोड्याला पण लय चावतात माशा मच्छर. लाकडं आणलेली भरपूर आता, जवळपास महिनाभर चालू नाही आता लाकडं आपल्याकडं, एवढी तर आहे. याला खायला वेळ वेळ खायला वेळ लागतो, पण त्याला खुनसला नाही लागत. ते आंबवण नाही खात, ते मका जास्त खाते, मका कडवा. डन, सगळं काम उरकलं हवं. लवकर उरकलं ना मग लई बोर नाही होत, नाही तर लय असं लई आणि त्याला अंगावर येतं सगळं काम.
जवळपास आहे ना एक साडेसात वाजले आत्ता. जस्ट गोट्यातून आलो उरकून सगळं, आता फ्रेश झालो. चहा घेऊन जायचं आवडत परत. थोडं तिथं काम आहे, एक दोन तीन कामं राहिले फक्त आपली. मुरुम तर टाकून ठेवलेला, आत्ता लेवल बिवल केली. आता फक्त सेंटरिंगवर आहे ना, सॉरी आपल्याला ना गेट बनवायचं आहे, त्या सेंटरिंगचं मटेरियल आणायचं फक्त. का दादा
पेढा असले दोन असले एक पेंड येणार नाही.
कसल्या? शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
हा पेढा नाही पाहिजे असले असले बरोबर काय नाही.
कुठं आज आज काय काय विषय आज? काय विषय दादा? चहा किती वेळा प्याला? चहा घे जा,
हा विचार
आईला सांग जा मला चहा कर.
ए आई तेव्हा चहा कर म्हणते. हं?
दादा उद्याच फिरायला, उद्या नाही दोन दिवसात येणार ना आपल्याला.
कुठं कुठं?
उद्या किती तारीख आहे? अठरा एकोणीस, अठरा आहे ना, अठरा एकोणीस फिरायला येणार नाही, कारण उद्या आहे पालखी प्रस्थान.
आठ आहे.
उद्या गावातल्या गावात आणि उद्या मेन पालखी प्रस्थान परवा निघणार.
कुठं आहे?
मग वीस तारखेला आपण.
कुठं?
तुला काय करायचे? तुला यायचे काय ना सांग.
जाऊ ना.
इकडे इकडे मग आपल्याला शॉर्ट पॅन्ट बिगेन घेऊन जाऊ, एक ड्रेस.
मी परत फोन केलता.
One hour later.
भैया कैसे हैं बा? तो खाना बना रहा है,
खाना खाना बन रहा है,
क्या बना रहा है? चावल,
चावल हो गया, अब मुर्गा बनाएगा।
मुर्गा?
हम्म हाँ,
डेली मुर्गा खाता है क्या? नहीं तो तेरा एक दिन कटेगा. <laughs> तानाजी शेठ किधर है?
घर चले गए,
घर चला गए क्या यार, बिना बताए खा रहा अकेला अकेला.
क्या करूँगा,
और कल चालू करो,
सेठ जी को बोलिए।
ठीक हुआ कि नहीं? जैसे भी जैसे भी ठीक हुआ कि नहीं?
हम्म ठीक हो गया, वो उधर ही कंपनी में छोड़ गया उधर।
मुरुम तर टाकला सगळा लेवल, रोड लेवलने टाकला मुरुम अक्का. आता कुठंच पाणी थांबत नाही साईडला. नेमकं काय आलंय, गाड्या जास्त पडल्यात ना, तर मग त्याच्या आहे ना जेसीबीचं आहे ना काहीतरी ऑइल लिकेज झालं होतं काहीतरी, ते मला म्हणलं ते, त्यामुळं जेसीबी नाही आज पांगावलं नाही. आता रिपेअरिंग करून आणलंय म्हणलं उद्या चालू करता येईन. त्याला फोन करून सांगायला लागेल नाही तर. अय हिरा, इथं काय कबड्डी खेळता काय? लहान्या हिंदकेसरी लहान्या.
One hour later.
त्यांना एक साडे अकरा वाजलेत राव. त्यांना आहे ना कडबा कुठे टाकून दिली सगळ्यांना आणि दूर केलाय, जाळ केलाय चांगला. लक्ष्मीचे पाय सोडून टाकले आणि ओके. आता नाही सकाळ लवकर उठायला लागेल गाड्या. सहा वाजता उठून यायची. साडे अकरा वाजले बरोबर.